नमस्कार. India's Top News 1 जुलै 2025मध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे 1 जुलै. राष्ट्रीय डॉक्टर डेच्या खूप खूप शुभेच्छा. राज्य विधिमंडळामध्ये 57,000 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर. राजेश कुमार नवे मुख्य सचिव. एसटीच्या आगाऊ आरक्षणात तिकीट दरात 15 टक्क्यांनी सूट. रेल्वेची भाडेवाढ आजपासून. तेलंगणा संगारेड्डी जिल्ह्यात कारखाना स्फोटात 12 जणांचा मृत्यू आणि 26 जण जखमी. अशाच India's Top News आणि महत्त्वाच्या घडामोडी म्हणजेच भारताच्या ठळक बातम्या बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा.